नमस्कार सगळ्यांना, दुपारच्या शुभेच्छा. तर ही सगळी ऑर्डर भरून टा भरली पप्पांनी, त्या सगळ्यांनी मिळून भरली. एकेचाळीस किलो ऑर्डर आहे का सगळ्यांनी भरली मिळून. पापड सांडगे सगळं आहे.
चला नमस्कार. चला आता एक बारामतीला जायचंय. आता ही मोटरसायकल काय बसणार नाही, त्यामुळं मोठी गाडी भरून घेऊन जायचंय.
मोठी गाडी घेऊन जायचंय.
तर आता ही गाडीमध्ये भरायचंय. तर चला आता गाडीमध्ये भरतो आम्ही. आता बघा कसं काय अवघड आहे.
बारामतीला टाकायची ऑर्डर ती गाडीत. मग इतकं सगळं नव्हतं बसणार, त्याच्यामुळं मोठ्या गाडीतच न्यायचंय. ठेवा त्या सगळेजण.
पापड वाळवाय सांगा बरं का सगळ्यांना,
हा हा
फोन आला तरी.
चला कुरिअरचं ज्यांना ज्यांना पापड मिळाले त्यांनी पापड थोडं सुकवायचे.
हे आपलं बारामतीला द्यायचं.
हा थोडं वाळवा बरं का त्या पापडांना, का तर खा वल्लच आम्ही पॅकिंग केलेली असते ना, त्याच्यामुळं थोडं वाळवावं लागतं पापड.
अरे मग दुसरी देते का नाही? आता गाडीच भरली कुरिअरनी.
कुरिअर भरलंय सगळं ह्याच्यात.
पिशवी दुसरी देऊ का त्याला मग?
हा हा पिशवी दुसरी दे ना.
ह्याला कॅरियर
आता जवळजवळ एक्केचाळीस किलोची ऑर्डर आहे दोस्तांनो.
राहू दे आता भरले.
आता ही मोटरसायकल न्यायला जुळणार नाही म्हणून साठी आता ही आपली गाडी ना बोलोरा, मग ह्या गाडीत भरलं आणि इथनं पंचावन्न किलोमीटर जावं लागतंय आम्हाला बारामतीला. बारामती लांब आहे ना, मग त्यामुळं आता ही बारामतीला ऑर्डर टाकायची. आणि जास्त करून कसं लवकर आमच्या गावातलं कुरिअर आहे, पण लवकर ऑर्डर तिथून जात नाही, पोचत नाही.
अय हर्षीला अठ्ठ्याऐंशी टक्के पडल्या तर दहावीला, म्हणून तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन या.
अहो हा
काय
बर काय आणू?
काय पण आणा.
अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी,
हा दहावीला सायन्सने सायन्सने हर्षदाला आमच्या अठ्ठ्याऐंशी टक्के पडल्यात बघा, अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी.
eighty eight point eighty
हा टक्के मार्क पडल्यात आणि त्यासाठी हर्षदासाठी आता
हम्म आज दहावीचा निकाल झाला आणि आमच्या गौराबाईला पडलं होतं बासष्ट.
हम्म
sixty two.
हा आणि ती बी सायन्सनीच होती बघा बारावीला, त्याच्यामुळं तिला बी आणा गिफ्ट, हिला बी आणा गिफ्ट, पण काहीतरी आणा लेकरांना.
हा पण गौरी गौरीपेक्षा हर्षद जास्त पडले.
होय, काहीतरी काहीतरी पेड बिड या घेऊन हो येताना कुरिअर.
<laughs> हं, आता साक्षीला किती पडतात काय माहिती.
मला सेव्हन्टी फाईव्ह
सेवन्टी फाईव्ह म्हणजे किती?
<clears throat> पंच्याहत्तर पडल्यात आठवीला.
सत्तावन्न वय, सत्तावन्नच पडली.
आठवीला
काहीतरी बापाचं नाव कमवा, येड्यासारखं नका करू.
<laughs> होय,
पंच्याहत्तर पडल्यात आठ.
होय.
बापाचं नाही कमावलं तरी आईचं गेले ना नाव.
हा, चांगलं आईचं नाव कमावतील. होय, बापाचं बी कमवाय पाहिजेत ना, काही का होईना पण. हं? असं काय थोडंच असतं तवा, बरोबर आहे का नाही? कॅरी बॅग आणती म्हणली ना का?
काय काय
चांग कॅरी बॅग दुसरी आण.
आणू का?
हम्म.
आणू का मग?
हं?
राहू दे की आता मग.
हा, राहू दे राहू दे बा.
राहू दे. पापड कॅरी बॅग मध्ये भरलेत ना?
हा.
बघू बरं मला कसं भरले दाखवतो पॅकिंग.
ते आपलं घरगुती म्हणजे घरी द्यायचंय ना, त्याच्यामुळं तशीच
हा
हा, आता ही बारामतीला द्यायचंय जवळची जवळ, त्यामुळं मग कॅरी बॅग मध्ये.
डायरेक्ट हे केली कॅरी बॅग मध्ये भरली. <clears throat> जवळ नातेवाईकांना द्यायचंय त्यामुळं
हा मग हाय हाय, राहू द्या.
हा.
भरलंय तसंच.
हम्म, कॅरी बॅग मध्ये भरलं.
राहू द्या राहू द्या. गव्हाच्या शेवया आणि उडदाचे पापड ना.
हम्म.
हम्म.